ही आहे आपली परसबाग. इथं मी माझी पालक भाजी, काही भुईमुगाची शेंगा, हरभऱ्याची भाजी, कांद्याची पात. पहा तिथं माझ्या झाडाला दोडका सुद्धा आलेला आहे. झेंडूची फुलंही खूप सारी आलेली आहेत. माझी आळूची पानं आहेत ही, दोडका. माझं छोटंसं हे पुदिनाची झाडं आलेली आहेत. हा पहा आपला मस्तपैकी माझ्या वेलीला दोडका आलेला आहे. टोमॅटो पहा, मस्तपैकी टोमॅटोही आलेले आहेत. खूप सारी ही अशी कांद्याची पात आलेली आहे. एक भाजी होईल आपल्याला. हरभरा आलेला आहे बघा. बस. आपलं हे आवळ्याचं झाड आहे. आवळ्याच्या झाडाची मी तुम्हाला आवळ्याची चटणी दाखवणार आहे करून. याच्या त्यातलं मी काही आवळे घेऊन आपण याची चटणी करणार आहोत. खूप सारे माझ्या झाडाला आवळे आलेले आहेत. पहा, खूप सारे आवळे आलेले आहेत. इथे आपण मगाशी आवळे काढले होते, ते आवळे मी पाण्यात भिजू घातलेले आहेत. आणि चटणीसाठी आपल्याला लसूण 5-6 पाकळ्या, 6-7 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, अर्धी वाटी शेंगदाणे, थोडासा गूळ घेतलेला आहे इथं आपण 2 खडे आणि चवीप्रमाणे मीठ. प्रथम आपण हे जे आवळे आहेत ना त्याच्या बिया काढून घ्यायच्या. एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटातला असा आवळा ठेवून आपण ह्याला असा ठेचून घ्यायचा आणि याच्यातल्या बिया आहेत त्या बाजूला करून घ्यायच्यात सगळ्या. आणि आपण ह्याला मिक्सरमध्ये वाटणार आहोत. पहा, यातली ही बी आपण बाजूला काढायची, अशी वेगळी करून घ्यायची सगळ्या घरातून, सगळ्या आवळ्यातून. अशा प्रकारे ही बी आपण बाजूला करून घेणार आहोत. आणि सगळे आवळे आपण असे ठेचून बिया काढायचे आहेत सगळ्या. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यात आता हे ठेचलेले सगळे आवळे, हिरव्या मिरच्या, चवीप्रमाणे मीठ, शेंगदाणे अर्धी वाटी, गूळ आणि कोथिंबीर, सगळं आपण हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि लसूण पाकळ्या हे पण आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पहा, आपली ही चटणी आता मिक्सरला मस्तपैकी वाटून तयार आहे. तुम्ही हिला चपातीसोबत, भाकरीसोबत नक्की खाऊ शकता. तिला आता मी एका आवळ्याच्या अशा प्लेटमध्ये सर्व करते.
मस्त ही फ्रीजमध्ये तुम्ही 10-15 दिवस चांगली टिकते, त्यामुळं बनवून तुम्ही अशी स्टोअर करू शकता एका डब्यामध्ये, स्टीलच्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये. आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला जर भूक लागत नसेल तर ही चटणी नक्की करून खा, भूकही तुम्हाला लागेल आणि तोंडाला आपल्या छान चव येईल. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. Thank you.